नमस्कार मंडळी, तर मी समीर पेढी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत मोठे मोठे चिंबोरीच्या शोधामध्ये. उधाण सुद्धा मोठा आहे, त्यामुळे आज आलेलो आहे, पगोलीनं आलेलो आहे. बघूया आता आपले मेन टार्गेट हे मोठे मोठे चिंबोरी पकडणे हे असणार आहे. आणि आपण चार फक्त पगोले घेऊन आलो आहोत. चला तर चार पगोले आहेत, त्यांना आता आपण घास बांधून घेऊन घेणार आहोत, म्हणजे चारा बांधून घेणार आहोत आपल्या पगोलीना. हे बघा, शिनिवरा मासा ज्याला बोलतात, आमचे ज्याला कुट्ट्या मासा सुद्धा बोलतात, त्याचाच तेच आपण आणलेलं बघा, तेच आपण आणलेलं आहोत. कारण या चाऱ्याच्या आधारावर चिंबोरा लवकर अट्रॅक्ट होत असतो. त्याला लवकरात लवकर आता बांधून घेऊया, कारण आता भरती सुद्धा लागेल थोड्या वेळात. तर मंडळी तर दहा मिनिटं झालेले आहेत आपण पगोळ्या टाकून, तर जाऊया पालोनी करायला. तर बघूया पहिल्या पालून किती चिंबोरी येणार ते.
पहिल्या पालवणीमध्ये आलेले चिंबोरी तुम्ही बघितला असाल. तर आता जाऊया आता दुसरी आता पालवणी करण्यासाठी. तर बघूया दुसऱ्या पालवणीमध्ये किती चिंबोरी येणार आहेत ते.
ही बघा आपल्या होती चिंबोरी. आपण दोन फक्त पालवणे केल्या आणि फक्त मोठ्या मोठ्या साईजची चिंबोरी घेतली बघा. चार पगोल्या घेऊन गेलो होतो, त्याच्यामध्ये फक्त आपण दोनच पालवणे केल्या. व्हिडिओ चालू कर करण्यावेळी आपण बोललो होतो फक्त मोठ्या मोठ्या साईजची आपण चिंबोरी घेणार आहोत, त्यामुळे फक्त आपण मोठे मोठे चिंबोरी घेतली. तीन मोठे साईजची चिंबोरी होती आणि दुसरे दोन ते तीन छोट्या साईजची चिंबोरी होती, ते आपण सोडलेले आहेत कारण आपण मोठी साईजची फक्त चिंबोरी घेतली. चला तर आपलं जी चिंबोरी होती त्याची आता रेसिपी तुम्हाला दाखवतो. चिंबोरीचा भरीत रेसिपी नक्कीच बघा. आपल्याला या होती ते चिंबोऱ्या, यात आता यामध्ये असलेला कचरा आणि नंगे डुक्के वेगळं करून अशा प्रकारे साफ करायचा. आपल्याला बघा लाखाने भरलेले चिंबोरी भेटलेले आहेत. लाखाने भरलेले चिंबोरी बघताय तुम्ही. त्याचाच आपण आता करणार भरीत. एका टोपामध्ये घेतलाय तेल आणि त्यामध्ये टाकला तो कांदा. दोन ते तीन मिनिटं शिजवायचा लाल होईपर्यंत. जो आपण कांदा शिजवला होता तो खोबरा, मीठ मसाला आणि कोथिंबीर टाकून त्याचा वाटण केलेला आहे. अशा प्रकारे वाटण तयार करायचा. जे चिंबोरीच्या आपण नंग्या होत्या त्याच मिक्सर वाटल्या. जो आपला वाटण होता तो थोडासा परतवला, तो आपल्या चिंबोऱ्यामध्ये भरलेला आहे. आणि उरलेलं वाटण पुन्हा एकदा तेल टाकून एका टोपामध्ये पुन्हा थोडा वेळ परतायचा आणि त्यामध्ये टाकायचं. चिंबोरी आपल्या होती ती बघा, मोठे मोठे साईजचे चिंबोरी आहेत. चिंबोरीची डुके होती ते सुद्धा टाकलेले आहेत. नंग्यांचा मिक्सरला वाटल्या होत्या त्या घालून टाकायच्या, जेणेकरून त्याच्यामध्ये असणारे कच सुद्धा आपल्या खाताना लागणार नाही. बघा आता थोडा वेळ आता शिजवायचा, जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं शिजवायचा. त्यानंतर बघा अशा प्रकारे होईल तुमचा तो भरीत. एकदम जबरदस्त अशी रेसिपी आहे, नक्कीच एकदा ट्राय करा. आपली आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया लवकरच.